दोन शब्द आपल्या समोर मांडणार आहेत. Eknath Mohite आलेले आहेत सातारवरनं.
हे तिकडलं नाही, त्याचा करायचं.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज सबंध सकल मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतो आहे, प्राणापणाने भिडतो आहे. आम्हाला न्याय हवाय, न्याय. आणि तो न्याय मागण्यासाठी जी आपली दिल्ली निघाली आरक्षणाची, आंतरवाली सराटीपासून धडक आझाद मैदान मुंबईवरती आणि ही नवी मुंबईतली ती विराट मोर्चाची नोंद आहे. सदावर्ते नावाचा माणूस तो मराठ्यांवरती सोडलेला आहे. खरं तर त्यांची नाव घ्यायची लायकी नाही, आपल्या तोंडात नाव शोभत नाही. आज या सभेत मला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे ते शब्द आठवत आहेत. अरे मुंबई आणि
अरे मुंबई कुणाच्या बापाची नाही, मुंबई मराठ्यांची आहे. आणि धडकणार भगवं वादळ आझाद मैदानावर येणार. थांबा, आले आले आले. अरे कशासाठी म्हणून मराठ्यांना थांबवताय तुम्ही? हे वादळ थांबणार नाही.
jarangepatil साहेबांनी पुण्यातल्या सभेत पण सांगितलं, अरे यांची म्हणजे माझ्या तोंडात म्हणजे नाव घ्यायची लायकीच नाही. आम्ही लढतोय आणि इथलं समाजातला मुलगा आमचा शिकण्यासाठी, गरीब घरातला मुलगा शिकण्यासाठी त्याच्या आई कुठेतरी रोजावरती भागवली जाते. माझा बाप कुठेतरी म्हणून काम करतो. तेव्हा कुठं आमचा मुलगा शिकतो. अरे एक एक दोन दोन मार्काची किंमत काय मराठ्यांना विचारा. अरे आम्ही कशासाठी आरक्षण मागतोय? आणि तुम्हाला सांगतो की रस्त्यावरची लढाई आहे आणि आज जर तुम्ही उतावळे आले रस्त्यावर, येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही. आता खटाव मोड आणि जालगाव पलटी खावंच लागेल. अरे म्हणतात मराठा एक होणार नाही, मराठ्याला खेकड्याची वृत्ती आहे. आता खेकड्याचा नांगेला तुम्हाला ठेचायचा. थांबा जरा, थांबा, लक्षात ठेवा. इथं माथाडी चौकात पुतळा कुठला दिसतोय? अरे ओझवाला राव आणि या मराठ्यांच्या आरक्षणाची चळवळ ज्यांनी सुरू केली, आता माथाडीचं आराध्य दैवत त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात आणि त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून ही चळवळ उभी आहे. क्रांतिसूर्य अण्णासाहेब पाटील. आज आम्हाला वाटतं की अण्णा साहेबांचं आयुष्य शतकापार असतं तर माझ्या म्हातारीच्या घराला सोन्याचं दार असतं, सोन्याचं दार असतं. लक्षात ठेवा, जरांगे पाटील साहेब लढतायत आपल्यासाठी. मला त्यांची ही लढाई जर पाहिली तर बुरारी घाटावरचा पानिपतातला आपला रणभक्त दत्ताजी शिंदे डोळ्यासमोर येतात. नजीब खान त्यांना म्हणतात, पाटील बुवा और कितने लढेंगे? त्यावेळेस आपले रणबहादर दत्ताजी म्हणतात, अरे बचेंगे तो और भी लढेंगे. अब महादेव.
बाबा, आता एक मराठा नाही, अरे 1 कोटी मराठा. लक्षात ठेवा, कुठले येते ते मराठे? कोटीने येते देवी. आता दाखवा त्यांना, फौज आल्या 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 आणि धडकले. आज ही उर्मी, ही धग घेऊन आपण सगळे एकत्र झालोय. आज भावकी भावकीतले वाद विसरून आम्ही एकत्र झालोय. अरे मराठा लढू शकतो, मराठा आपल्या न्याय हक्कासाठी एक होऊ शकतो आणि मराठा जिंकू सुद्धा शकतो, हे ध्यानात ठेवा. जाता जाता एवढंच सांगतो, सांगतो अजून सांगतो आणि आझाद मैदान आहे की सांगतो. या ठिकाणी जरांगे पाटील साहेब रात्रीचा दिवस करताय, लक्षात घ्या. अरे फक्त 2-3 तासांची झोप. अरे माणूस आहे का मशीन आहे? सरकार बी बुचकाळ्यात पडले. अरे काय सकाळी 7ला सभा होत्या लोणावळ्यात, निघाले इकडे मुंबईला, तिकडे 4:30ला सभा झाली कराडी बायपासला, निघाले लोणावळ्याला. अरे विचार करा, 2 ते 3 तासांची झोप. अरे काय त्यांना पाहिजे? काही नको त्यांना, काही नको. एकदा जावा. आता तुम्ही न्यूज चॅनल वरती त्यांचं घर सुद्धा बघितलं असेल. आता या सरकारनं इकुंड तिकुंड प्रयत्न केले नाही, त्यांना ईडी लावू शकत नाही, सीडी लावू शकत. अरे ईडी सीडी लावले तर तुमच्या पक्षात आले. आता तुम्हाला आरक्षण हे द्यावंच लागेल आणि ते मी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. बस, वय वर्ष 65-70च्या दरम्यानचा माणूस असेल. अरे लढतोय कुणासाठी? आपल्यासाठी, आपल्यासाठी. अरे आवाज दे. एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. हे आपली आता ही अस्तित्वाची लढाई आहे आणि ही लढाई दिल्यापणानं आज लढून चालणार नाही. तुमच्या धमन्यातलं रक्त सळसळू द्या. आज जर रक्त तुमचं थंडावलं तर येणारा काळ आणि येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही. अरे मनोज जरांगे सारखा क्रांती सूर्य आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या मनगटात रुद्राचा पराक्रम आहे, छातीत वाघाचं काळीज आहे, डोळ्यात आगीची दाट आहे आणि या हृदयाच्या पवित्र गाभाऱ्यात या गरजवंत मराठ्यांना आरक्षण देण्याचं धगधगत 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 यज्ञकुंड आहे आणि ते यज्ञकुंड सतत तेवत ठेवण्याचं पवित्र असं काम जर कोण करत असेल तर ते म्हणजे क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील साहेब. त्यामुळं उद्या ताकदीनं लढा, ताकदीनं रस्त्यावरती उतरा, मनोज दादांचे हात बळकट करूया. आता थांबायचं नाही, आता आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचं नाही. अरे एक मराठा, बस आता दुसऱ्यावरती जागा होईल. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.